जशी यांची काही लायकीच नाही. जे अन्न खाता ना भाऊ.
Audio Jungle.
तर राम राम मंडळी, मी खैरे सुनील, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आणि अशा पद्धतीने गाडी उभी आहे बघ. खाली खूप चिखल आहे, दगड काहीच नाही आणि शेजारीच पाणी असल्यामुळे आहे ना थोडी अडचण झाली ती. तरी काय हरकत नाही, गाडी आणली इथपर्यंत. आता इथून आपल्याला पायी जावं लागणार आहे, कारण आज बाजरी कापायची. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं बाजरीची कशी हालत झालेली आहे. त्यामुळे शीघ्र अतिशीघ्र एक निर्णय घेतला मी बाजरी कापण्याचा. त्यामुळं गाडी आणली डायरेक्ट कापून बाजरीचे जे कणस आहे ते गाडीत वाहून घ्यायचे, त्याच्यामुळं गाडी आणली. चला आता पुढे जाऊन बघूया. आणि एकटाच नाही, भरपूर जण आलेले मजूर आहेत, तिकडे काम चालू झालेलं आहे त्यांचं. तर जाऊन बघूया आपण, चला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी जे शेतकऱ्यांचा तिरस्कार करतात, म्हणजे स्मार्ट सिटीमधले लोक जे मुंबईसारख्या ठिकाणी राहतात आणि <clears throat> त्यांना गावाकडचं म्हणजे गावठी वाटतं. शेतकऱ्यांना आहे ना ते एकदम म्हणजे असे समजतात जशी यांची काही लायकीच नाही. आज त्यांना आहे ना एक गोष्ट सांगायची मला, तुम्ही जे अन्न खाता ना भाऊ, त्या अन्नासाठी किती मेहनत करावी लागते हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. आता हे बघा बाजरी, शेजारच्यांची बाजरी, आपल्या बाजरीचे काय हाल झाले ते तुम्हाला आज दाखवतो मी आणि कशा पद्धतीने ते वाहायचं चालू आहे. आता गाडी आहे त्या तिकडं, हे बघा गाडी तिथं लावलेली आहे आणि आपल्याला बाजरी आणायची तिकडून, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर व्हायची ती, कारण मध्ये गाडी आणणं सोपं नाही, खूपच खतरनाक रस्ता आहे आणि सगळीकडं ओलं चिखल आणि सर्वांचे पिकं असल्यामुळे ना गाडी घालता येत नाही, असं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी शेतकऱ्यांची लायकी काढणाऱ्यांनो, आज तुम्ही तुमची लायकी बघा. जर तुम्हाला तर मित्रांनो बघा, हे बघा इथं गाडी आहे, इतक्या अंतरावर गाडी आहे, इतकं गचपण आहे बघा. आणि आपल्याला जायचं आहे तिकडं. आता चला तिकडून व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने बाजरी कापायची चालू आहे. किती पडलेली बाजरी बघू शकता तुम्ही, हे बघा. एवढे कष्ट शेतकऱ्याला घ्यावे लागतात. आता हे बाजरी कापायची चालू आहे. जर पडली नसती तर डायरेक्ट सोंगणी झाली असती, म्हणजे बाजरी कापणीच्या आधीच सोंगणी करतो आम्ही, त्याच्यानंतर आम्ही कणसं कापतो. पण आता हे बाजरी निव्वळ पडलेली, त्यामुळं असेच कणसं कापून चालू आहे. इतके कष्ट शेतकऱ्याला घ्यावे लागते, बघू शकता तुम्ही. ऊन आणि तहान काहीच बघत नाही आम्ही, फक्त काम करतो, कष्ट करतो.
तर मित्रांनो हे बघा, अशा पद्धतीने आपलं गाठोडं रेडी आहे. आणि इकडे बाजरी पण कापायचं चालू आहे, ते कापत राहणार, आपण वाहत राहणार. बघा इतकी बाजरी पडलेली बघू शकता. बघा शेतकऱ्याचे असे हाल असतात. आणि रस्ता बघून घ्या, रस्ता आहे जवळजवळ 300 मीटर चालून आलोय आता. मध्ये मध्ये मी व्हिडिओ बंद करतो कारण जास्त मोठा व्हिडिओ होऊ नये म्हणून. हे बघा, हे असं गबळ आहे, याच्यातून चालायचं आहे. पहिले पण भरपूर वेळेस बोललोय मी. इथं गाडी अशी आहे बघा, याच्यात आता कणसं टाकायची.
लोकांना बाजऱ्या टाकेले. मागच्या वर्षी धान्य नव्हतं पण.
यावर्षी 10 रुपये किलो होणार बाजरी.
10.